काहीही असो, या काका पुतण्यांच्या भेटीची तर चर्चा होतेच होते, पण आज मात्र माध्यमातून सुद्धा हा किस्सा कुर्सी का मोठ्या चर्चेचा ठरला. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात एकीकडे राज उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा, तर दुसरीकडे पवार काका पुतण्यांच्या एकत्र येण्याची चर्चा. दोन्हीकडेही फक्त चर्चा चर्चा आणि चर्चाच. त्यात शरद पवार आणि अजित पवार यांच्या गाठीभेटी अलीकडे खूप वाढलेल्या आहेत आणि आता तर अलीकडच्या काही काळात तर त्या सारख्याच होऊ लागलेल्या आहेत. निमित्त कुठलेही असो, कारण कुठलेही असो, या भेटींचा अर्थ जो तो आपापल्या पद्धतीनं काढतो, त्याप्रमाणे त्याची चर्चा करतो. पण अशीच एक भेट आज शरद पवार आणि अजित पवार यांच्यात झाली. ही भेट काही बंद दाराआडची नव्हती, अगदी सार्वजनिक होती. यावेळी खुर्चीचा एक अर्थपूर्ण किस्सा घडला बघा. आणि मग काय हो, त्याच्याही बातम्या, त्याच्यातूनही अर्थ अनर्थ बघा. व उद्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे, अर्थातच हा सोहळा वेगळा वेगळा साजरा केला जाणार आहे. पण त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आज पुण्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र आले होते. व्यासपीठावर शरद पवार यांच्या शेजारी अजित पवार अशी बैठक व्यवस्था आधीच करण्यात आलेली होती. त्या त्यांच्या त्यांच्या त्या खुर्चीच्या पुढच्या बाजूला म्हणजे टेबलवर तशा तशा नावाच्या पाट्या देखील ठेवण्यात आलेल्या होत्या. आयोजकांनी केलेल्या व्यवस्थेप्रमाणे मुख्य पाहुण्यांनी बसायचं असतं, <laughs> पण इथं तसं झालं नाही. शरद पवार यांच्या नावाच्या पाटीच्या जवळ असलेली अजित पवार यांच्या नावाची पाटी अजित पवार यांनी अलगद उचलली. तिथं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या नावाची पाटी सरकवली आणि त्यांच्या शेजारी आपली जागा निश्चित केली. आयोजकांनी शरद पवार आणि अजित पवार यांना शेजारी शेजारी बसवलं होतं, म्हणजे बसवण्याची तशी व्यवस्था केलेली होती. अजित पवार यांनी मात्र दोघांच्या मध्ये पाटील यांना बसवलं. म्हणजेच काय, अजित पवार यांनी शरद पवार यांच्या शेजारी बसायचं टाळलं. आता हे का टाळलं याचं उत्तर अजित पवारच देऊ शकतात. आणि त्यांनी जरी ते उत्तर दिलं तर ती खरंच असेल का हो? हा आणखी एक प्रश्न त्यातून आपोआप जन्माला येतो. कारण अलीकडं राजकीय नेत्यांची विधानं खरी आहेत असं समजणं हा अनेकदा आपलाच मूर्खपणा ठरतो. अजित पवारांना लोकांना काही दाखवायचं असेल, काही संदेश द्यायचे असेल, काही संकेत द्यायचे असावेत कदाचित, आमच्यात जवळीक नाही, आम्ही एकत्र येणार नाही, असा काही संदेश सुद्धा त्यांना द्यायचा असावा.
नाहीतरी बाकी बंद दाराच्या आड जे काही चालतं ते थोडंच तुम्हाला आम्हाला खरं माहीत होतं का? नाहीतरी याआधी काका पुतण्यांच्या भेटी बंद दाराच्या आड झालेल्या आहेतच की. काहीही असो, या काका पुतण्यांच्या भेटीची तर चर्चा होतेच होते, पण आज मात्र माध्यमातून सुद्धा हा किस्सा कुर्सी का मोठ्या चर्चेचा ठरला. जाणीवपूर्वक ही कृती करण्यापाठीमागं अजित पवारांचा काय हेतू असावा असं तुम्हाला वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, विनंती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.